श्री स्वामी समर्थ. सकाळी पुण्याहून आम्ही निघालो होतो लवकरच. त्यानंतर दुपारी 2:45च्या दरम्यान कराडमधून निघालो. हा आहे आमचा विरू, त्याचं नाव आहे शिवांश. त्यानंतर ही स्वरा आहे. त्या आम्ही निघालो होतो अक्कलकोटला आणि जे महाराजांचं बोलावणं आलं आणि आम्ही निघालो. तर महाराजांचा जय जयकार करत, त्यानंतर महाराजांचं नामस्मरण करत हा प्रवास सुरू झालेला होता. आणि अक्कलकोटला जाताना एक वेगळीच ऊर्जा मिळत असते. तशी महाराज आपल्यासोबत असतात, पण हे दोघे जय जयकार करतायत. आणि ते विरूने घातली होती यूट्यूबची कॅप आणि हे दोघे मला काही कॅप घालूच देत नव्हते. तर इथे श्री गुरुदेव दत्त असं लिहिलं होतं त्या गाडीच्या मागे. आणि हा मी आता पोहोचलो होतो सोलापूर हायवेला. तर हा हायवे इतका सुंदर आहे की याच्यामुळे हा प्रवास खूप सुंदर आणि सुखकर होतो. तर शक्यतो हा जर आपण हायवेला पकडलं सोलापूरच्या तर प्रवास खूप सुंदर असा होतो. तर जे सांगली, सातारा, कोल्हापूर साईडने येणारे आहेत त्यांना हा हायवे लागतो. इवन आम्ही खूप वेळा ह्याच रोडनं गेल्यामुळे प्रवास अगदी 2 ते 3 तासांचा झाला होता. आणि महाराजांकडे जाण्याची ओढ जसं जसं हा हायवे पाहेल तसं वाटतं अरे हा आता जवळच आलो आहे, जवळच आलो आहे. आणि इथे बघा 6:45च्या दरम्यान आम्ही पोहोचलो होतो सोलापूरमध्ये. म्हणजे अगदी तिथून एक थोड्याच वेळात आम्ही अक्कलकोटला आता पोहोचणार होतो. आणि इथे हायवेला सुंदर एक मंदिर आहे. मागच्या वेळी मी व्हिडिओमध्ये जेव्हा अक्कलकोटला गेले होते तेव्हा याचं शूटिंग केलेलं होतं. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी सोलापूरमधील जे शिवमंदिर आहे मोठं तेही बघू शकता. आणि इथे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे तेही शिवमंदिर आहे. तर तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊ शकता. आणि आता मी 7:15पर्यंत पोहोचलो होतो अक्कलकोटमध्ये. आणि यात्रीनिवासमध्ये आम्ही पाहिलं की आम्हाला काही रूम मिळते का, पण तिथे आम्हाला काही रूम मिळाली नाही. तिथे राहण्याचं कारण एकच होतं की सकाळी काकड आरतीला किंवा तिथून जवळपास आपल्याला दर्शन पटकन होऊन जातं सकाळी पहाटे वगैरे उठून. पण ठीक आहे, नाही मिळालं तर मग आम्ही बाहेर राहायचा विचार केला होता. कारण आपण अक्कलकोटला जेव्हा आपलं बोलावणं येतं महाराजांचं तेव्हा महाराज काही ना काही आपली सोय करतातच, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आणि आपल्याला साधारण रूम मिळाली तरी चालते, कारण आपल्याला फक्त तिथे फ्रेश होऊन जायचं असतं. कारण महाराजांचं दर्शन घेणं आणि त्यानंतर अक्कलकोटला आल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला सेवा करणं हे जे उद्दिष्ट असतं. मग त्यानंतर आपल्याला पहा इथे शनिवार रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती, कारण प्रत्येका जसं आपल्याला जमेल तसं येत असतात. तुम्हाला ऑड डेला जमलं तरी तुम्ही येऊ शकता. आणि अन्नछत्रालासुद्धा गर्दी होती. तर पहा इथे सर्वजण. आणि नंतर आम्ही निघालो होतो गुरुमंदिराकडे. आम्ही रूम वगैरे घेतली, आवरलो, छान फ्रेश झालो आणि त्यानंतर रात्री गुरुमठला निघालो होतो. कारण सकाळी आम्हाला समाधी मठात जाऊन आपल्याला अभिषेक करायचा होता. त्याच्यामुळे रात्रीच आम्ही जे काही गोष्टी पाहता येतील ते पाहायचा प्रयत्न केला होता, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी गाणगापूरला सुद्धा जायचं होतं, तर तोही व्लॉग मी तुमच्याशी नंतर शेअर करेन. थंडीमध्ये इकडे तिकडे फिरल्यामुळे थोडासा आवाज सर्दी अशी झालेली आहे. होपसो तुम्ही समजून घ्याल, कारण सतत 2 दिवस खूप प्रवास झालेला आहे आणि विश्रांती काही झालेलीच नाही आहे. तर इथे अक्कलकोटच्या कणाकणामध्ये स्वामी महाराजांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं आणि ह्यावेळी असं काय वाटत होतं माहिती नाही, पण हे आपल्यासाठी काही नवीन नाहीच आहे असंच भास होत होता. काहीतरी वेगळीच ह्यावेळी कनेक्शन महाराजांशी होतं. काही मला जास्त सांगता येत नाही आहे, पण एवढंच वाटत होतं की हे काही आपल्यासाठी नवीन नाहीच आहे. अरे हा तर म्हणजे आपला नेहमीचाच परिसर आहे, असं काहीतरी वेगळं फिलिंग ह्यावेळी वाटत होती. तर अविनाश दादांच्या ग्रुपमध्ये जोडल्याचा हा एक संकेत होता की किंवा हे होतं, अनुभूती होती की आपण महाराजांच्या जास्तीत जास्त जवळ आहे किंवा महाराजांचे कनेक्शन आपल्याला जाणवतं. तर इथे आम्ही गुरुमंदिराजवळ आलो होतो. तर रात्रीचे साधारण 8:45 9 वाजले होते आणि आम्ही इकडे पोहोचलो होतो. तर बाळाप्पा महाराजांचं मंदिर ज्यांनी पाहिलं नाही ते हे पाहू शकता. त्यानंतर अवश्य तुम्ही इथे जा. महाराजांचे अतिशय प्रिय भक्त हे होते बाळाप्पा महाराज, ज्यांनी तर त्याबद्दल तुम्हाला इथे एक आजोबा भेटले, ते सांगतीलच. तर तुम्हाला इथे दर्शन मी घडवते की म्हणजे हे महाराजांचीच इच्छा आहे, ते करून घेतात आपल्याकडून. आणि गुरुमंदिर आहे ज्याला बाळाप्पा महाराजांचा मठ म्हणतात. तर इथे पहा, आपण गेल्यानंतर हे गणपती बाप्पाचं दर्शन होतं. साईडला एक आपल्याला स्वामी महाराजांचं दर्शन होतं. तर हे महाराजांची अगदी बोलकी मुद्रा इथे आहे. इथे जे काही स्क्वेअर केलेले आहेत, इथे महाराजांचे पावले उठलेले आहेत असं आपल्याला हे होतं. बघा, इथं महाराजांचा पाऊल खुणा दिसतात, तर त्यामुळे ते स्क्वेअर केलेले आहेत काही आणि ह्या स्क्वेअरमध्ये फुलंही अर्पण केले आहेत. तर महाराजांचा हा पाय जो जी उंची पाहतो आपण, तर ते महाराजांची पाऊल खुणा आहेत इथे, तर त्यांचं आपण दर्शन घेऊ शकतो. आणि इथे आपल्याला हा गुरुमंदिराचं दर्शन होत आहे. बाळाप्पा महाराजांचा हा मठ आहे. तर हे त्यांच्या ह्या तपामुळे, बाळाप्पा महाराजांच्या तपामुळेच हे शक्य झालेलं आहे की त्यांचं एक वेगळं स्थान आपल्या ह्या अक्कलकोटमध्ये स्थापन झालेलं आहे. कारण त्यांच्यासारखी जर त्यागवृत्ती आणि गुरुप्रती जे भाव होते, तर याच्यामुळे आपल्याला हे दर्शन किंवा त्यांचं स्वतंत्र हे झालेलं आहे. ही महाराजांचीच कृपादृष्टी आहे त्यांच्यावर. तर बाळाप्पा महाराजांसारखी त्यागवृत्ती आणि निस्सीम स्वामी भक्ती शिकण्यासाठी आपण नक्कीच इथे यायला हरकत नाही. आणि ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी कृपया इथे एकदा येऊन गुरुमंदिर पहा.
आणि इथे महाराजांची ही शेजघर आहे. तर महाराज इथे येऊन दररोज शयन करतात असं ते दादांनी, तिथल्या काकांनी आम्हाला सांगितलं होतं. तिथे एक आजोबा भेटले होते, तर ते आजोबा हे पहा इथे किती सुंदर सुंदर दर्शन इथे घडवत आहेत स्वामी माऊली. किती सुंदर सजवलेलं आहे स्वामी माऊलींना आपल्या. आणि इथे एक आजोबा भेटले, त्यांनी आम्हाला खूप सुंदर माहिती दिली होती. स्वामींसारखे दिसत होते ते.
महाराज हे मूळचे कर्नाटकामध्ये हावेरी म्हणून आता तो जिल्हा झालाय.
हो. बरोबर.
पूर्वी तो धारवाड जिल्ह्यामध्ये यायचा.
बरोबर. हां.
ते सोन्या चांदीचे व्यापारी होते, त्यांना सगळं काही होतं, पण वयाच्या 30 वर्षी त्यांचं म्हणजे संसारातून त्यांना तसं साक्षात्कार झालेत.
होय. घर सोडलं. खरोखर. हां, हां.
त्याच्यानंतर मग त्यांनी घरदार सोडलं. म्हणजे घरातून बाहेर पडल्यानंतर रस्त्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये सौंदत्ती तालुक्यामध्ये मुरगोड म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी चिदंबर दीक्षित होऊन गेलेले आहेत.
हं, हं. हो, हो.
तर तिथं ते 3 रात्री राहिले.
हां, हां.
कोण? बाळाप्पा महाराज.
बरोबर. हां.
मग तिथले ते भक्त लोक जे होते ते म्हणाले, बाबा अक्रोडमध्ये स्वामी समर्थ दत्तरूपामध्ये आलेले आहेत, तुम्ही तिथं जावा, आणखीन तिथं काय तुमचं काम साधून घ्या असं म्हणलं.
हं. हो. हं, हं.
पण तिथले जे पुजारी जे होते
हं.
चिदंबर दीक्षितांचे, ते म्हणले तुम्ही गाणगापूरला जावा, अनुष्ठान करा आणि तिथं तुम्हाला जो काय साक्षात होईल त्याप्रमाणे पुढचं तुम्ही काम करा.
हं, हं. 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 हं.
त्यांना ते पटलं. मग ते गाणगापूरमध्ये आले, 1.5 महिन्यामध्ये अक्रोडमध्ये आले.
हो.
असा अर्जुन त्यांचा थोडक्यात इतिहास आहे.
<chuckles> होय, होय. होय, होय. नाही खरंच. त्यांची गादी.
हे महाराज शेजघर आहे. तर महाराज आता स्वामी झोपले, सकाळी 5 वाजता काकडा आरतीच्या वेळेला ते उघडतात.
हं. स्वामी समर्थांचं ना?
स्वामी समर्थ म्हणजे बाळ महाराज असताना जे काही करत होते ते चालू आहे आज तागत.
स्वामींचं. हां. ते सगळं चालू आहे. हां, हां. अच्छा.
आणि हे बांधलेलं आहे मूर्तिजापूरच्या एका भक्ताने.
हां.
त्याला संतती वगैरे नव्हती, जामदार म्हणून त्याचं नाव जमादार.
हां. हां, जमादार. हां. हां, हां.
त्या मंडपापासून ते महाद्वारापर्यंत बांधकाम त्यांचं आहे.
केलं. हां, हां.
त्यावेळी केलं.
होय, होय.
1910 मध्ये, 10च्या नंतर.
बर. हां.
त्याच्यानंतर गाभाऱ्याचा जो भाग आहे,
हं.
मुंबईच्या एका भक्ताने सेटलवाड म्हणून त्याचं नाव आहे, त्याला अशा प्रकारचा रोग होता, तिथं ते रोग काय बरा झाला नाही.
हं. हां. हां. असाध्य रोग होता. हां. हां.
महाराजांचे आशीर्वाद जेव्हा ते मुंबईमध्ये संचारला होते ते बरे झाले.
हं.
त्याच्यानंतर महाराज समाधी झाल्यानंतर तो गाभाऱ्याचा भाग त्यांनी बांधून दिले.
हं. बरोबर. हं.
आणि ही जी जागा आहे, एक सर्जेराव म्हणून होते जाधव सरदार, हे त्यांनी दिले, त्यांचं परसदार आहे, त्यांनी दिलेलं आहे.
हां, हां. हं, हं. त्यांनी दिली. हां. हां. <laughs>
अशा इथं महाराजांचं काहीच नाही आलं.
बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर जेव्हा इथं हाक्याचा मारुती म्हणून तुम्ही पहिल्यांदा आला का इथे?
हं. हां. नाही आलोय आम्ही. गुरुमठात पहिल्यांदा आलोय. अक्कलकोटला खूप वेळा आलोय. हां.
इथं हाक्याचा मारुती म्हणून आहे,
अच्छा. हो.
तुम्ही गेलता का तिथे?
नाही, नाही, नाही.
मग इथून असं तुम्ही बाहेर पडलात, डावीकडे वळायचं, 2 मिनिटांमध्ये मधला मारुती येते, तिथं लिहिलेला आहे मधला मारुती.
हां. बरं, बरं. हां. हाकाच. हां, हां.
हाक्याचा मारुती नाही, मधला मारुती.
मधला मारुती. हां.
तिथून मग उजवीकडे वळा, आणि सरळ पुढं आलं गेलं तर हाक्याचा मारुती कुठं विचार सांगतो.
बरं, बरं. हम्म.
रामदास स्वामींनी त्याची स्थापना केलेली आहे.
हम्म.
हा, हाकेचा मारुती, बरोबर.
त्या ठिकाणी 12 वर्षे महाराज बाळा महाराज तपस्या केली होती त्याला हाक्याचा मारुती म्हणतात.
हा, बरोबर. बरोबर, तिथं जाऊन तपस्या करायला लावती.
त्याच्यामध्ये ते असं आहे,
हा.
चोळाप्पा आपलं बाळाप्पाचं आणखी सुंदराबाईचं पटना,
भांडण. बरोबर बरोबर.
पटत नाही.
त्यावेळी महाराजांनी पाठवलं.
त्यामुळे त्या कटकटीला तिच्या कटकटीला सोडून जावं म्हणून त्यांच्या मनात आलं.
हम्म. सॉरी.
मग त्यांनी जाण्याच्या अगोदर महाराजांचं दर्शन करावं, नंतर जावं म्हणून असं ते दर्शनासाठी निघाले.
हम्म. हा हा.
महाराजांनी अंतर्ज्ञानी ओळखले की हा ग्रस्त येत आहे, म्हणजे एका सेवकाला सांगितलं त्याला आसन दाखवलं.
अच्छा, हो.
मग त्यांनी दाखवल्यानंतर महाराज बाळा महाराज समजले की बाबा मला इथं जाण्याची आज्ञा नाही आहे.
परवानगी नाही जाण्याची. खरं आहे. हा.
मग त्यांनी त्या दिवशी ज्या ठिकाणी तिथे राहत होते त्या ठिकाणी त्या रात्री त्यांना स्वप्न पडलं ते मारुतीचं मंदिर, तेच हाक्याचं मंदिर.
हम्म. मंदिर. हा.
तिथं त्यांनी तपस्या केली. त्याच्यानंतर त्यांचं जे पारणं फिरण्यासाठी एक लिंगायत ग्रस्त होता, तो महाराजांच्याकडे आला होता.
हा.
म्हटलं ते त्याचं काम कर, तुझं काम होत आहे, असं त्याचं हे करून घेतलेलं आहे ते त्याच्या आलं.
हम्म. खरं आहे, खरं आहे. महाराजांच्या लीला आघात आहेत, समजणं आम्हाला ते कठीण आहे.
मग तेच म्हणतोय,
हो.
बरोबर.
<chuckles>
असा त्याचा थोडक्यात इतिहास आहे.
हो. धन्यवाद. खूप म्हणजे सुंदर माहिती मिळाली आणि तुमच्याकडून मिळाली.
जे काय मला जे काय माहिती आहे तेवढं.
<chuckles> हो हो हो. खरं आहे.
तो महाराजांचा पहिला फोटो आहे बघा
तिथला ना?
होय का?
हा हा.
हा.
तिथे ती
बरोबर, सगळ्या आपल्या भक्तगणांबरोबर. हा.
म्हणजे ते कोडा कंपनीने 1872 मध्ये तो भाविक होता, त्यांनी एक मुंबईमध्ये एक ब्रँच काढली.
कोड्या कंपनीने काढला होता. हा. हो हो.
पहिल्यांदा त्याला वाटलं की पहिल्यांदा देवाचा फोटो काढा.
फोटो काढावा, पण ते काढून
हो.
त्याच्यानंतर मग ऐकून घ्या पुढं काय झालं, त्याला समजलं की बाबा अकोटमध्ये स्वामी महाराज हे दत्तरूपामध्ये आहेत, म्हणून तो अकोटमध्ये आला आणि त्यांनी फोटो काढला आणि महाराजांजवळ दिलं.
हम्म. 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 हम्म.
महाराज बघितले. मग त्याच्यानंतर एका भक्ताला दिलं.
हम्म.
तो भक्त म्हणाला दत्ताचा फोटो आहे, दुसऱ्याला कृष्ण दिसतोय, कुणाला देवी दिसते, अशा
हम्म. वेगवेगळं दिसला. हो.
प्रत्येकाच्या भक्तीनुसार.
वेगवेगळे असे तो बुचकाळात पडला ग्रस्त.
हो. बरोबर, महाराजांच्या इच्छेशिवाय नाही निघत फोटो.
मग त्याच्यानंतर मग ऐका ना पुढं, मग पुढं काय झालं, तो बुचका पडला, त्याने काढून घेतला फोटो त्या भक्तांच्या हातातून आणि पुन्हा महाराजांजवळ दिला.
हम्म. हो हो. हा. हा.
महाराज म्हटलं मी असं दिसतो काय, त्याचं दिसायला लागलं माकड.
<chuckles> <laughs>
अशा रीतीने मग हे केलं. आणखी मग त्याच्यानंतर त्यांचे जे काही कुटुंब जे आहे फॅमिली, ते त्याच्या तो फोटो काढले.
हम्म. हा. हो.
असं असं त्याचा
त्यावेळेचा फोटो आहे तो, ओरिजिनल आहे.
हम्म. बरोबर.
फोटो. तिथे बसले इकडच्या बाजूचा बसलेला चोळप्पा आहे,
भाऊ चोळाप्पा,
हा.
तिकडच्या बाजूला बसलेला
बाळाप्पा.
बाळाप्पा महाराज. हा.
बाळाप्पा नाही, चोळाप्पाचा जावाई श्रीपाद भट, आणि जो चवरी घेऊन उभा आहे पटका हे करून तो भुजंगा, त्याच्या बाजूला
हा. हा हा. हा. हा हा. भुजंगा. हा.
जो उभे आहे हा जो
हा. बाळाप्पा महाराज. हा हा.
ते चवरी त्याला म्हणतात.
हं.
जा. आता
चालेल.
ते चार ह्याच्याबद्दल आहे, वेदाबद्दल आहे.
चार वेद. हां हां हां.
गजानन महाराज.
हां, गादी. अरे अरे, सप्तश धर्मदिशा असं लिहिलंय तिथे.
इथं फुटलेले वे.
हम्म. जिथं चौकोन केले त्यांना फुलं टाकलेत ना.
त्या खांबाजवळ आहे बघा.
तर या आजोबांनी इतकी सुंदर माहिती ह्या गुरुमंदिराबद्दल दिली. त्यानंतर बाळाप्पा महाराजांबद्दल त्यांना जी माहिती होती तर त्यांनी तो दिली होती. आणि इथे ते सांगत होते की ही महाराजांची पाऊलखुणा आहेत आणि याच्या तुम्ही दर्शन अवश्य घ्या. तर त्याच्यावर आपल्याला पाय द्यायचा नाही आहे. आणि बरेच भक्तगण अजूनसुद्धा येत होते आणि आम्हाला वाटत होतं ते बंद झालं की काय, पण हे मंदिर आम्हाला पाहायला मिळालं. आणि हा स्वामींचा मूळ फोटो होता. तिथून बाहेर आल्यानंतर इथं अन्नछत्र आहे आणि इथं गोसेवा केली जाते. इथे गोशाळा आहे, एक मंदिर आहे. तर इथे गोशाळेतलं जे काही खत होतं तर त्याच्यापासून म्हणजे शेणी बनवल्या होत्या. तर या गोशाळेतून आपल्याला काही देशी गाईपासून बनवलेले जे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे मिळतात, तूप वगैरे. तर हे बघा अन्नछत्र आहे इथे. तर बऱ्याच जणांना इथे बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये अन्नछत्र आहे हेही माहीत नाही. तर आम्हीसुद्धा प्रथमच गेलो होतो. आणि हे बघा अन्नछत्रामध्ये आम्ही प्रसाद घेतला. तर ते गाईचं वासरू होतं, ते खूप सुंदर, अगदी 15 दिवसांचं असेल ते. आणि इथे जे एक मंदिर आहे मारुतीचं, तेही तिथेही दर्शन घडवते. इथं विठू माऊली दिसत आहेत आपल्याला आणि ह्या मारुतीचं दर्शन होतं इकडे. तर असे छोटे छोटे मंदिरसुद्धा आहेत ह्या अक्कलकोटमध्ये. तर त्यांचं दर्शन आपण कधी केलं नसेल तर अवश्य करून घ्यावे. आणि इथं शिवपिंडसुद्धा आहे आणि एक देवीचं सुद्धा एक ह्यामध्ये मूर्ती आहे. तर बाहेर आल्यानंतर गोशाळेमध्ये आपण एक दिवसाच्या सेवाही करू शकतो. तर ही गोशाळा खूप सुंदर आहे. तर पहा हे गुरुमठ म्हणजे बाळाप्पा महाराजांचे स्थान आहे इकडे. हे पहा ह्या गोमातेचंही दर्शन आपल्याला इथे होत आहे. तर गोमातेला चारा देण्यासाठी बरेच भक्तगण इथे येत असतात. तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत त्या बघा, विष्णुप्रिया ह्या गाईचं नाव आहे. तर खूप देखणी माय आमची आहे ती. तर सर्वजण तिथे येऊन तिचा स्पर्श करत होते, तिला नमस्कार करत होते.
पण ती काहीच भक्तगणांना जवळ घेत होती आणि काहींना ती जवळ येऊ पण देत नव्हती. तर शेवटी आपलं जशी पात्रता असेल त्याप्रमाणे आपल्याला अशा प्राण्यांकडून प्रेम मिळतं, माया मिळते. कारण जसं आपण म्हणतो श्रीपाद वल्लभ चरित्रामध्ये की आपलं काहीतरी पुण्य किंवा काहीतरी आपले संबंध असल्याशिवाय एक माशीसुद्धा आपल्या जवळ येऊन बसत नाही, हे आपल्याला माहिती असेलच, किंवा ज्यांना माहिती नाही त्यांनी अवश्य श्रीपाद वल्लभ चरित्र वाचावे. तर इथे जिजूसुद्धा गायीशी इतके ते समरस होते, कारण ते जिथे जातील तिथे गाय वासरू त्यांच्या जवळ यायचे, कुत्रा जरी असेल तर त्यांच्या जवळ येऊन थांबायचा, कारण त्यांना ती एक वेगळीच ऊर्जा मिळत असते. तर इथे बघा स्वामी शिवानंद योगींद्र गोवंश केंद्र, इथे तुम्ही काय काय सेवा करू शकता याबद्दल दिलेले आहे. गोदान करू शकता, एक दिवसाचा तुम्ही चाराची सेवा देऊ शकता, त्यानंतर एक महिन्याचा चारा देऊ शकता आणि गोसेवासुद्धा करू शकता. यासाठी संपर्क क्रमांकही दिलेला आहे. तर ज्यांना ज्यांना ह्या सेवा करू शकताय तुम्ही गुरुमंदिरात, तर त्यासाठी तुमची इच्छाप्रमाणे करू शकता. तर इथे जिजूंना ही गाय सोडतच नव्हती, कंटिन्यू त्यांना ती आपल्या मायेने हात फिरवत होती, कारण बऱ्याच जणांना तिथे ती जवळसुद्धा ही गाय येऊ देत नव्हती. तर असा हा सुंदर अनुभव होता अक्कलकोट. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. परत एकदा भेटू आपण नेक्स्ट व्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.